मुंबई येथे राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी निवेदन दिले. राज्यात खुलताबाद येथे क्रूरकर्मा औरंगजेबाचे थडगे असून त्यात थडग्याचे रूपांतर दर्ग्यात आणि दर्ग्याचे रूपांतर मशिदीत झाले. थडग्याच्या बांधकामावर हजरत औरंगजेब आलमगीर नावाने बोर्ड लावला असून क्रूरकर्मा औरंगजेबाचे थडगे पूर्वी फक्त दगडी बांधकामाचे होते, आता त्याला मार्बल लावून सजवले आहे. या क्रूरकर्मा औरंगजेबाच्या थडग्यावर गलफ व चादर चढवतात व त्या ठिकाणी नमाज अदा करतात. या सर्व गोष्टी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा अपमान करणाऱ्या आहेत. छत्रपती संभाजीनगर प्रशासनाला हजरत औरंगजेब आलमगीर नावाचा फलक हटवण्यास सांगून त्या जागी क्रूरकर्मा औरंगजेबाचे थडगे अशा नावाचा बोर्ड लावून औरंगजेबाच्या थडग्यावर गलफ व चादर चढवायला बंदी घालावी, तरच त्याचे उदात्तीकरण थांबणार आहे. आणि हे जर औरंगजेबाचे उदात्तीकरण थांबवले नाही तर राज्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न भविष्यात निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून औरंगजेबाचे उदात्तीकरण थांबवण्याचे आदेश प्रशासनाला द्यावेत अशी मागणी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
आणि आज राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि औरंगजेबाच्या कबरीवरून फार मोठा सभागृहामध्ये गदारोळ चालू आहे. आमचं म्हणणं असं आहे की सत्ताधारी म्हणतायत की औरंगजेबाची कबर जर उखडायची असेल तर पुरातत्व खात्यानं त्याला संरक्षित केलेलं आहे आणि विरोधक म्हणतायत की ते तोडा, उखडून टाका. त्यांच्यात आपल्याच पक्षातले काही लोक म्हणतात की तोडून टाका, परंतु या नावाखाली ते केलं जात नाही. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे हिंदुत्ववादी आहेत. राज्यातलं सरकार हिंदुत्ववादी आहे, हिंदुत्ववाद्यांनी आणलेलं आहे. देशातलं सरकार हिंदुत्ववाद्यांनी आणलं आहे. हिंदुत्ववादी देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आहेत. असं असताना पुरातत्व खात्यानं त्याला संरक्षित केलंय हे खातं कारण सांगू नका. त्याची काय कायदेशीर गोष्टीची पूर्तता आहे ती पूर्तता करा, परंतु तत्पूर्वी राज्यात अधिवेशन सुरू आहे आणि हीच वेळ आहे औरंगजेबाच्या उदात्तीकरणावर घाव घालायची. संपूर्ण महाराष्ट्र नाही, देश या विषयावर पेटलेला आहे आणि म्हणून पहिला जर काम करायचं असेल तर क्रूरकर्मा औरंगजेबाच्या थडग्यावर जो हजरत औरंगजेब आलमगीर नावानं बोर्ड लावलेला आहे तो बोर्ड हटवून त्या ठिकाणी क्रूरकर्मा औरंगजेबाचे थडगे असा नामाकरणाचा फलक शासनानं लावावा. औरंगजेबाचं जे थडगं आहे त्या थडग्यावर फक्त दगडी बांधकाम होतं, त्यानंतर त्याचं उदात्तीकरण करून त्या ठिकाणी मार्बलच्या फरशानं ते थडगं सजवलेलं आहे. त्या सगळ्या फरशा उखडून काढून टाकाव्यात. आणि तिसरी आमची मागणी आहे की त्या क्रूरकर्मा औरंगजेबाच्या थडग्यावर असदुद्दीन ओवैसी ची जी अवलाद आहे ती त्या ठिकाणी जाऊन चादर चढवते, गलफ चढवते, त्या ठिकाणी फुलाच्या माळा चढवते आणि त्या ठिकाणी नमाज पडला जातो. या गोष्टीवर सरकारनं बंदी घातलेली आहे. ह्या तिन्ही गोष्टी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदानाचा अपमान करणार आहेत आणि त्याचा राग हा संभाजी भक्तांच्या मध्ये आहे.